खाद्य मिळालेलं आहे.
हां, कारण नितीनजी, एक पाहिलं या सगळ्यामध्ये की आपल्या एकूण सर्व अस्त्र आणि शस्त्र जी यंत्रणा आहे त्याचा विजय झाला असं तुम्ही म्हटलं, याचा बाजारपेठेवरती देखील एक परिणाम होईल ना? आपली जी दोन हजार चौदा पूर्वीची निर्यात होती संरक्षण क्षेत्रातली, त्याच्यामध्ये लक्षणीय वाढ झालेली आपल्याला दिसते आणि आज आपण खूप मोठ्या संख्येनं स्वदेशी उत्पादनं आणतोय आणि या युद्धामुळे जी चीनची किंवा तुर्कीची पाडली गेलेली अस्त्र आपण पाहिली तर त्यांचा अस्त्रांचा त्यांच्या बाजारपेठेवरती होणारा परिणाम आणि आपल्या निर्यातीवरती जो सकारात्मक परिणाम होणार आहे यातमधलं अंतर खूप मोठं असेल.
अगदी नक्की. कारण आपले जी जसं तुम्ही म्हणालात निर्यात जवळजवळ चौतीस पटींनी वाढलेली आहे दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस मध्ये जर आपण ते फिगर्स बघितल्या तर.
वाढ.
आता सध्या एक असा एक एक ऑब्जेक्टिव्ह होतं किंवा एक त्यांनी ठरवलेलं होतं की हा टप्पा गाठायचा तर फाईव्ह बिलियन डॉलर्स म्हणजे जवळजवळ हे निर्यात करण्यासाठी आपण तो टप्पा गाठला पाहिजे असं धोरण एक तीन वर्षापूर्वी किंवा चार वर्षापूर्वी घेतलं गेलं होतं. भारताने आता तो टप्पा गाठण्याच्या अगदी जवळ पोहोचलेला आहे. पण दोन हजार तीस पर्यंत ही संख्या ऑलमोस्ट डबल करायची किंवा तेवढं जे उत्पन्न होतं एक्सपोर्ट्समधनं ते डबल करायचं हे ठरवलं गेलेलं आहे.
हं, हं.
आता ते नक्कीच होईल, कारण या ऑपरेशन सिंदूरमध्ये त्याचा जो इफेक्टिव्हनेस दिसलेला आहे, त्याची क्षमता, मारक क्षमता जी लक्षात आलेली आहे लोकांच्या जगभर, त्याच्यामुळे Hindustan Aeronautics Limited, Bharat Dynamics Limited किंवा भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड हे पब्लिक सेक्टरमधले कंपन्या किंवा भारत forge, Tata, Adani, Zen technology, solar defence या सगळ्या प्रायव्हेट कंपनीजना सुद्धा आता याच्यामध्ये भरपूर प्रोत्साहन मिळालेलं आहे आणि त्यांच्याकडे भरपूर चौकशी करणारे फोन कॉल्स आणि ईमेल्स यायला लागलेत की तुम्ही आम्हाला हे देऊ शकता का?
हं, हं. म्हणजे.